ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. महायुतीचं सरकार आणण्यासाठी भाजपनं रणनीती आखली आहे. त्यामध्ये मदतीला घेतलंय संघाला. लोकसभा निवडणुकीदरम्यान संघ आणि भाजपमध्ये थोडं अंतर आलेलं होतं, मात्र आता संघाच्या मदतीनं Special sixty five ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. नेमकी काय आहे ही मोहीम, पाहूयात.
महाराष्ट्र में चुनाव के क्या नतीजे आने वाले हैं, ये आप लोगों ने आज ही दिखा दिया है. ये जन सैलाब बता रहा है कि महाराष्ट्र में महायुति की भारी बहुमत की सरकार बनने जा रही है.
भाजपचं हे स्वप्न प्रत्यक्षात आणायचं असेल तर प्रत्यक्ष फील्डवर चांगलाच घाम गाळावा लागणार आहे आणि त्यासाठी झटणार आहे तो भाजपचा कार्यकर्ता आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. महाराष्ट्र निवडणुकीसाठी संघाला ॲक्टिव्ह करण्याशिवाय आता पर्याय नाही हे लोकसभा निवडणुकीनंतर भाजपच्या धुरीणांना कळून चुकलं होतं. त्यामुळेच भाजप आणि संघानं मिशन Special sixty five सुरू केलंय. Special sixty five या मिशनमध्ये संघाशी संबंधित पासष्ट संस्थांना ॲक्टिव्ह करण्यात आलंय. या संघटनांनी सजग रहो ही मोहीम हाती घेतली आहे. संघाचे चार प्रांत कोकण, देवगिरी, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ यांनीही प्रचारात सक्रिय सहभाग घेतला आहे. चाणक्य प्रतिष्ठान, मातंग साहित्य परिषद, रणरागिणी सेवाभावी संस्था अशा अनेक संस्थांचा यामध्ये सहभाग आहे. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है यासारख्या घोषणा घरोघरी पोहोचवण्यात येणार आहेत. या संघटना राज्यभरात शेकडो बैठका घेणार आहेत.
सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हे समाजातले सुजाण नागरिक आहे. त्यामुळे एका सुजाण नागरिकाचं क कर्तव्य म्हणजे शतप्रतिशत मतदानाकरता समाजाला बाहेर काढणे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने समाजाला शतप्रतिशत मतदान करण्याचा संदेश दिलेला आहे. संघ आणि संघ परिवारातील सर्व संघटना या त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शतप्रतिशत मतदान व्हावं यासाठी काम करीत आहे. आणि मला असं वाटतं की हा लोकशाहीचा महायज्ञ आहे. या महायज्ञात प्रत्येकाने आपली मतरूपी आहुती टाकायलाच पाहिजे.
Lok Sabha निवडणुकीच्या तोंडावर भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी संघाबद्दल एक वक्तव्य केलं होतं. सुरुवातीला आम्ही सक्षम नव्हतो, त्यावेळी संघाची गरज लागत होती, पण आज मात्र आम्ही मोठे आणि सक्षम झालो आहोत. भाजप आता स्वयंपूर्ण आहे. जे पी नड्डांच्या या वक्तव्यानंतर संघ दुखावला आणि लोकसभा निवडणुकीपासून दूर राहिला. त्याचे परिणाम भाजपला लोकसभा निवडणुकीत भोगावे लागले. त्यानंतर संघाची नाराजी दूर करण्यात भाजपला यश आलं. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात भाजप श्रेष्ठींच्या संघाबरोबर अनेक बैठकाही झाल्या. निवडणुकीत संघाची मायक्रो मॅनेजमेंट भाजपच्या कायमच मदतीला आली आहे. हरियाणा निवडणुकीतही संघाच्या कामाचे परिणाम दिसले. हरियाणा निवडणुकीआधी संघानं जवळपास सोळा हजार बैठका घेतल्या. संघानं गल्लोगल्ली बैठका घेऊन भाजपसाठी पोषक वातावरण तयार केलं. ओबीसी आणि दलित मतदार जोडण्याची संघाची रणनीती होती. मतदानाच्या दिवशी संघ स्वयंसेवकांची फील्डवरची उपस्थिती ही लक्षणीय असते. मतदारांना प्रत्यक्ष मतदान केंद्रापर्यंत घेऊन येण्याचं महत्त्वाचं काम हे संघ स्वयंसेवकांकडेच असतं. संघाचं मुख्यालय नागपुरात आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दोन हजार पंचवीस मध्ये शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. अशावेळी महाराष्ट्रात सत्ता असणं हे संघासाठी प्रतिष्ठेचं आहे. त्यामुळेच संघाच्या Special सिक्स्टी फाय म्हणजे पासष्ट संघटनांसमोरचं हे मोठं आव्हान असेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.